शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले 25% पीक विमा मंजूर, पण अजून कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर नाही. तर शेतकरी मित्रांनो, नेमका हा 25% पीक विमा तुम्हाला कधी मिळणार आहे? व शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर 25% पीक विमा बरोबर तुम्हाला 45% उर्वरित शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. ते शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला माहीत आहे की जे काही विधानसभेची निवडणूक आली, त्यानंतर त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पीक विमा वितरण स्थगित केले व त्या स्थगित केल्यामुळे आता पीक विमामध्ये आता पुन्हा जातपडताळ करून वाटप करण्यात येत आहे. तर तुम्ही म्हणसाल जातपडताळ काची, तर शेतकरी मित्रांनो, जे काही वैयक्तिक क्लेम असो किंवा जे काही जिल्हे मंजूर केलेले असो, प्रत्येक जिल्ह्याची किंवा वैयक्तिक क्लेमची जात पडताळ याच्यामुळे करण्यात येत आहे, कारण की जे काही मागील काही दिवसाखाली बोगस पीक विमा प्रकरण सुरू झाले आणि ते महाराष्ट्रातील जे काही शेतकऱ्यांचे जे पीक नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना पैसे न मिळून ज्यांचे नुकसान काडीमात्र झाले नव्हते त्यांना पैसे मिळाले होते. त्यामुळे या बोगस पीक विम्याचे प्रकरण आता समजे निपटलेले आहे. समजे दोषी आरोपी जे त्यांना आरोपी सिद्ध करून त्यांच्याकडून जे काही कागदपत्रे कानुनी कायदा करायचं होते ते करण्यात आलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक क्लेमची वैयक्तिक जाच करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला थोडीशी चिंतित व्हायची गरज नाही. तुम्हाला पैसे कधी मिळणार ते पण सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, आता तुमचे वैयक्तिक क्लेम असो किंवा तुमचा जिल्हा पीक विमामध्ये मंजूर असो, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. व तसेच तुम्ही जर 45% पीक विम्यासाठी पात्र असाल, म्हणजे की तुमचे नुकसान झाले असताना आणि तुम्ही 45%साठी पात्र झाले असाल, तर तुम्हाला 25% व 75% दोन्ही पण पीक विमे मिळू शकतात. आता हा शेतकरी मित्रांनो समजात मोठा प्रश्न आहे की पैसे कधी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे क्लेम जाच पडताळ चालू आहे. तुम्हाला फेब्रुवारीच्या तिसऱ्या ते चौथ्या हप्त्यामध्ये पैसे मिळू शकतात असा अंदाज वर्तमानपत्राद्वारे सांगण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. कशी वाटली कमेंट करायचं आहे व तसेच तुमची नातेवाईक असो, पाहुणे असो, त्यांना शेअर करायची. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.